Hi guys, welcome to Konkan. कसे आहात? मस्त ना? मी दीपाली पुढे चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण आलेले आहोत आपल्या कोकणामध्ये आणि कोकणामध्ये तुम्हाला माहितीच असेल किती निसर्ग आहे ते. आणि कदाचित मी तब्बल 1 वर्षाने आलेले आहे कोकणामध्ये. तर तुम्हाला मी आज माझं घर दाखवणार आहे. माझं बालपण ज्या घरामध्ये झालेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पण सर्वात आधी आपण ओळख करून घेऊया की मी आज कुठच्या स्टेशनवर उतरली. मी आज उतरलेली आहे vilavade स्टेशनला आणि त्यानंतर मी तुम्हाला घेऊन जाणार आहे माझ्या घरी. तर पुढचा प्रवास आपल्याला करायचा आहे रिक्षाने. चला. हे पूर्ण vilavade station तुम्हाला दिसते आणि आम्ही फर्स्ट डब्याला बसलो होतो, तिथून आम्ही पूर्ण पूर्ण स्टेशन पाठी आलेलो आहोत. आता मी जाणार आहे आमच्या घरी. तर पहिल्यात आधी आपल्याला रिक्षा पकडायची आहे आणि भांबेड या गावी आपल्याला जायचं आहे. तिथून तुम्हाला मी पुढचा प्रवास सांगणार आहे. आपण आता पुढे पुढे आलेलो आहोत आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा मुलगा दिसतोय, माझी ही बहीण आहे आणि पुढे माझ्या दोन भाच्या आहे. सकाळी आम्ही दिव्यावरून ट्रेन पकडली होती 6:25ची आणि vilavade स्टेशनला आलेली आहे बरोबर 4:45ला. तर व्हिडिओच्या नादात सगळं पब्लिक गेलेलं आहे. इथून आता आपल्याला रिक्षा पकडायची आहे. आम्हाला रिक्षा सुद्धा भेटलेली आहे. रिक्षा इथे सगळ्या लागलेल्या असतात. तुम्हाला पुन्हा व्हिडिओ दाखवते. इथे सगळ्या रिक्षा लागलेल्या असतात आणि माझ्या व्हिडिओच्या नादामध्ये सगळ्या रिक्षा गेल्या.
लास्टला नाही का प्रेतवाडी रवी शिंदेच्या
हा रस्ता आहे भांबेडला जाण्याचा.
व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की आता आपण प्लेन रस्त्यावर आलेलो आहोत. रिक्षा मध्ये मी पुढच्या सीटवर बसलेली आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ थोडासा हलेल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता खूप छान असा रस्ता केलेला आहे. रस्त्याच्या बाजूला तुम्हाला ही गावातली मंडळी दिसत आहेत बसलेली, कदाचित रिक्षाची वाट बघतायत किंवा निवांत अशी बसलेली आहेत. आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. कच्चा रस्ता आता आपल्याला लागलेला आहे. मगाशी आपण हायवे वरून आलो होतो. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते दोन्ही बाजूला छान अशी जाडी गच्च आहे. कोकणामध्ये हेच खासियत आहे कोकणाची की झाडाने असं पूर्ण वेढलेलं असतं. तुमदार तुम्हाला एक घर दाखवते, खूप सुंदर आहे हे घर. मला दुधाची पिशवी घ्यायची आहे, त्यामुळे मी रिक्षा थांबवले. ही आमची रिक्षा आहे आणि ह्या दुकानात मला दूध घ्यायचं आहे. आपण पाहूया इथे दूध आहे का. दूध आहे का? दुधाची पिशवी द्या ना एक. आपल्याला इथे दूध भेटलेलं आहे. टेन्शन गेले माझं, कारण की मला दुधाशिवाय संध्याकाळी चैन नाही पडत. कॉफीची खूप सवय आहे मला. हे त्यांचं दुकान आहे. दुधाची पिशवी कशी आहे? 30. ओके. मुंबईला सुद्धा तोच रेट आहे आणि इथे सुद्धा दुधाचा तोच रेट आहे. नॉर्मली दुधाचा 30 रुपये अर्धा लिटर आपण पे करतो मुंबईला आणि इथे सुद्धा तोच रेट आहे. Thank you.
मला सब्जा होता पण सब्जा भेटलेले नाही आहे. तर पुन्हा आपण आता आपल्या प्रवासाला जाऊया. ही आमची रिक्षा आहे आणि आता पुढचा प्रवास मी तुम्हाला रिक्षातून दाखवण्याचा प्रयत्न करेन, पण आता घरी पोचल्यावरच मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवेन.
काही लोक आपले कामं करून घरच्या वाटेला चाललेले आहेत.
तर कृपा मित्र मंडळ सोळकरवाडी भांबेड इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
बोलायच्या आधीच नेट गेलं. नेट गेलं. अगं म्हणजे वाय हे झालं ग. गणपतीला चढवतात ती फुले.
समोर तुम्हाला एक मुलगा दिसतोय, तो माझा काकाचा मुलगा आहे. रिक्षा पुढे गेली, मला व्हिडिओ करायचा होता म्हणून मी पाठीच उतरले. आम्हाला घ्यायला तो आलेला आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमचं घर दाखवणार आहे आणि पूर्ण तुम्हाला मी आमची वाडी आणि खूप छान छान असं दाखवणार आहे. तिथे रिक्षा उभी केलेली आहे आणि आमचं तिथे थोड्याशा 1 मिनिटाच्या अंतरावर घर आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही कारण की झाडामध्ये असं लपलेलं आहे घर ते. तुम्हाला मी उद्या दाखवणारच आहे, पण तोपर्यंत आपण आता इथेच थांबूया. तुम्हाला मी त्या डोंगराचा व्हिडिओ दाखवते, झूम करून सुद्धा दाखवते. खूप छान असं ते डोंगर वाटतोय. ढगाने डोंगराला वेढलेला आहे असं व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं दिसेल, पण मला इथे स्पष्ट दिसते. तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्नसुद्धा करते. खूप सुंदर वाटतोय तो डोंगर पाहायला. तुम्हाला मी छान असा व्हिडिओ दाखवलेला आहे डोंगराचा. खूप छान मला वाटलं आज तुमच्याशी बोलून, तुम्हाला भेटून. खूप दिवसाने मी तुमच्यासमोर आलेली आहे, कारण की खरंच मला वेळ नव्हता. माझा जॉब असा आहे की मला व्हिडिओ थोडाफार करता येत नाही आहे, पण मला आता सुट्टी पडलेली आहे 1 महिन्याची आणि त्यानुसार मी माझे व्हिडिओ पुन्हा चालू केलेले आहेत आणि त्याची सुरुवात मी माझ्या ज्या घरात मी बालपण माझं गेलं, लहानपणी मी येत होती गावाला 2-2, 3-3 महिने, त्या घरापासूनच मी तुम्हाला आता माझे पुढचे व्हिडिओ दाखवणार आहे. माझं बालपण कसं गेलं, कुठच्या मी गावामध्ये लहानाची मोठी झाले, ते मी तुम्हाला सगळं मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि लवकरच आपण भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.